जुन्या हॉलिवूड मूवीजमध्ये असा शॉट असायचा. ओके ओके या ज्या आहेत नाही बघा, या हलतात ॲक्च्युली अशा अशा, त्याच्यामुळे ती भीती वाटते. हा एक टास्क आहे. काय सुखाचं आयुष्य आहे मुंबई, कर्जत, मालवण, मिठबाव यातला, तर ते सोडून असे ॲडव्हेंचर करायचे की नाही? काय वाटतं प्रेरणा, वाटतं का पुढे जाऊ शकू? नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि मेघालयातल्या थंडीतून तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
तुम्ही बघू शकता हँड ग्लोव्ज घातलेले आहेत आणि चांगलीच थंडी आहे म्हणजे. आणि तो वाजले सकाळचे साडेसहा आहेत ना.
हम्म, हो.
ओके, आणि आज आम्ही निघालो आहे ते एका टफेस्ट ट्रेकला मेघालयातला. तो आहे आपला नॉंग्रियनचा ट्रेक, म्हणजे डबल डेकर ब्रिजचा ट्रेक पण म्हणतात किंवा रेनबो वॉटरफॉलचा ट्रेक पण म्हणतात. जर आम्ही रेनबो वॉटरफॉल केला ना तर एक आठ तासाची जर्नी आहे आणि जर डबल डेकर ब्रिजपर्यंत जर केला तर ते एक पाच तासाची जर्नी आहे. सो काय करायचं तर ते आम्ही तिकडे जाऊनच कॉल घेऊ, कारण किती कम्फर्टेबल वाटतं, कारण आता आम्ही काय एवढं रेग्युलरली ट्रेक करत नाही आणि एक तर प्रचंड थंडी आहे आणि अजून पुढचा प्रवास पण आहे, तर तो कॉल आपण नंतर घेऊ. पण आता तरी आहोत आम्ही मेघालयमध्येच, आमच्या होमस्टेच्या बाहेरच. ओके, तर प्रवासाला सुरुवात करूया प्रेरणा.
येस.
हो बघा आमचा सुंदर असा होमस्टे. अर्लियर आमचा प्लॅन होता की हा होमस्टे आम्ही क्विट करणार आणि त्यानंतर मग आम्ही तेरणाला जाणार, तेरणाला होमस्टे घेणार. पण नंतर आम्ही तो प्लॅन चेंज केला. आम्ही असं ठरवलं आहे की आम्ही आता परत इकडेच येणार आहोत, कारण ह्याचं रिझन म्हणजे काय माहिती आहे की जरी समजा आम्ही तेरणाला गेलो त्यानंतर आम्हाला उद्या जायचं आहे ते दावकीला आणि दावकीला आम्हाला परत याच रूटने यायचं आहे. सो इथून जायला आम्हाला तेरणाला फोर्टी फाय मिनिट्स लागतात. सो ते फोर्टी फाय मिनिट्स उद्याचे आज वाचतील आणि आज ते आम्ही थकून येणार, मग रात्री काय आम्हाला गाडीत बसायचं, आम्हाला तर ड्राईव्ह करायचं नाही आहे. मग त्याच्यामुळे गाडी इकडे येईल आणि मग आम्ही आराम करू आणि मग उद्या सकाळी इथूनच आपण दावकीला निघू. Okay, so that is the reason. म्हणजे अजून पुढे पण अजून प्लॅन बाकी आहेत, तीन चार दिवसाचा ट्रॅव्हल बाकी आहे. सो आम्ही कॉल घेऊ, रेनबो वॉटरफॉलला जायचं की इकडे आपण डबल डेकर ब्रिजपर्यंतच हा ट्रेक करायचा तो. पण बघा ना मस्त सकाळचं वातावरण किती शांतता आहे आणि एकदम स्वप्नातलं घर वाटतं ना हे <laughs> होमस्टे म्हणा. ओके, सो गाडी पार्क झालेली आहे, लाईट सगळे आहेत, फुलं आहेत आणि असं सकाळचं वातावरण. तर निघू आता आपण पुढे जायला. चला. तेरणा जे बेस विलेज आहे ना, तर तिकडचा आपला प्रवास आता सुरू झालेला आहे. सो एक फोर्टी फाय मिनिट्सची ड्राईव्ह आहे अर्ली मॉर्निंगची. आणि बघा ना काय वातावरण आहे, असे मस्तपैकी छोटे छोटे होमस्टे आणि त्याच्यातून आपला आता प्रवास चालू आहे. आणि सगळे जे रो रोड्स आहेत तेरणाकडे जाणार आहेत ते सगळे ना नॅरो रोड्स आहेत, त्याच्यामुळे मोठ्या गाड्या तुम्हाला ते सहसा दिसणार नाहीत, कारण मेघालयातले रस्ते जरा सगळे छोटे आहेत. कधी नव्हे ते मारुती एट हंड्रेड एवढ्या बघितल्या आहेत ना मी, आपली ऑल्टो ओके किंवा मारुतीच्या ज्या पण गाड्या आहेत त्या, कारण छोटे रस्ते असल्यामुळे बघा सगळ्या एट हंड्रेडच आहेत. ओके, किंवा ऑल्टो आपल्या जुन्या जुन्या जशा आपल्याला पूर्वीच्या काही दिसायच्या मुंबईत, आता तर मुंबईत ते दिसण्याशाच झालेले आहेत, तर त्या इथे मोठ्या प्रमाणात दिसतात आणि लोक त्या प्रिफर पण करतात. ओके, कारण छोट्या रस्त्यामध्ये त्या टाकता येतात आणि ॲव्हरेज पण चांगलं देतात. सो बघा, आता आपण सोहरा सिटीच्या बाहेर पडलेलो आहोत आणि आता पुढचा प्रवास आपला सुरू झालेला आहे. असा एम टी रोड, सूर्य उगवलेला आहे, त्यामुळे थोडा आता वॉर्म पण वाटायला लागलेला आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं बघा, एकदम छोटे छोटे रस्ते आता झाले आहेत. तेरणाकडे जायचा रस्ता, त्याच्यामुळे हॉर्न वाजवत जावं लागतं आहे, कारण हे बघा असे वळणावळणाचे रस्ते आहेत आणि छोटासा रस्ता आहे, त्यामुळे गाडी आली तर सांभाळून चालवावी लागते. हे बघा, सो हे बघा, ही आली तर गाडी पास पण व्हायला पाहिजे. सो त्या अनुषंगाने हे बघा, आता मागे घ्यावी लागते आम्हाला आमची गाडी. सो आता या गाड्या पास होतील तेव्हाच आपल्याला निघता येईल. आणि बघा इकडे आली आहे ऑल्टो मारुती एट हंड्रेड. <laughs> आणि असं आपल्याला खाली उतरून जायचं आहे. आता तुम्हाला व्हॅली दाखवतो. ऑलमोस्ट जर मोठा ट्रक आला तर एकच जाईल वाटतं या रस्त्यावर, अशी परिस्थिती आहे. आणि thank God आता सूर्य महाराजांचं दर्शन झालेलं आहे, त्यामुळे अचानक सूर्य दिसला की ऊब वाटायला लागते, <laughs> अचानक थंडी कमी होते, त्यामुळे जरा बेटर वाटतंय. सो बघा, असं आपण जरा आता खालती उतरून उतरून चाललो होतो. आणि बघा, असा कडा कप्प्यातून रस्ता खोदलेला आहे आणि त्यातून आपला प्रवास चालू आहे. हॉर्न देते तर चालवावं लागतं. हे बघा, समोरून गाडी आली. सो एका बाजूला बघा मस्त मोठा डोंगर आहे आणि दुसऱ्या बाजूला फॉल, आणि त्याच्या साईड साईडने आपण असं चाललो आहोत. सो बघा, आता आपण आलो ते तेरणामध्ये, जो बेस पॉईंट असं म्हणू शकतो आपण, कारण इथून आपला ट्रेक चालू होतो. आणि हा ना युनिक ट्रेक आहे, म्हणजे ट्रेकिंगमध्ये कसं होतं जनरली आपण वरती चढून जातो आणि मग खाली उतरतो, तर या ट्रेकमध्ये आपल्याला आधी उतरायचं आहे पूर्णपणे आणि नंतर येताना चढायचं आहे. म्हणजे येताना खरी टेस्ट आहे आणि जाताना तर आपण पटापट उतरून जाऊ. आणि एक अराउंड थ्री थाउजंड स्टेप्स आहेत नोंगरी ॲटपर्यंत, म्हणजे जो डबल डेकर ब्रिज आहे ना तिथपर्यंत जाण्यासाठी. आणि त्यानंतर मग पुढे रेनबो वॉटरफॉल आहे, तर तो असा जंगला जंगलातून वगैरे रस्ता आहे, डोंगरातून वगैरे. सो ते बघू, पण आता तरी एकदम प्लेन अशा स्टेप्स आहेत, त्याच्यातून उतर उतरत जायचं. सो तुमच्याकडे मल्टिपल ऑप्शन्स आहेत बघा. आता हा welcome to Terna Elka tourism म्हणून आहे, तर तिथे तुम्हाला गाईड वगैरे पण मिळतात, तर तुम्ही गाईड पण घेऊ शकता. कारण रेनबो वॉटरफॉलचा जो रस्ता आहे ना, तर तिथे जाण्यासाठी जरा कॉम्प्लिकेटेड आहे रस्ता समजणं वगैरे. तर लास्ट टाईम मी तर जाऊन आलेलो, कारण त्यावेळी गर्दी पण होती, त्यामुळे असं विचारत विचारत आम्ही गेलो प्रॉपरली. सो आता जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही गाईड पण घेऊ शकता. एक गाईडची प्राईज मला माहिती नाही किती आहे ते, पण त्यावरती विचारू शकता. बाकी ते गाडी पार्किंग वगैरे आहे, तर आमच्या ड्रायव्हरने आता गाडी पार्क केली आहे तिकडे. स्कूटीवाले वगैरे पण आलेले आहेत, बराचसा ग्रुप वगैरे, किंवा इथे बायकर आहेत, तर ते बायकर पण आलेले आहेत. सगळे ट्रेकिंगला स्टार्ट करतील. आता आम्ही जरा मी माझ्या ड्रायव्हरची वाट बघतोय, जरा चहा पिऊया आपण आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि बघा एकदम ट्रॅडिशनल टी जॉईंटला आलो आहे. चुलीवरती मस्तपैकी चहा बनवतात, हे बघा. आणि ब्लॅक टी पितोय, ब्लॅक. असा एकदम जुना सेटअप. <laughs> चला, मस्तपैकी गरमागरम चहा पिऊया. आणि बघा, अशी काहीशी सेटिंग आहे आणि आमचा चहा आलाय गरमागरम. सो या ट्रेकला सुरू करूया. सो बघा, असा या तेरणा गावातून ना चालत चालत रस्ता आहे. येस, साडेसातला. येस. आणि आपल्याला कंपनी पण आहे, एक मोठा ग्रुप आहे आपल्याबरोबर. समोर तुम्ही बघू शकता, त्यांच्याबरोबर चालत चालत आपण जाऊ. सो जसं तुम्हाला म्हटलं की बघा, सगळ्या स्टेप्सच आहेत अशा, जवळजवळ थ्री थाउजंड स्टेप्स आहेत आणि आपल्याला उतरून उतरून जायचं आहे. आणि हे असं गाव आहे बघा, आणि या गावामधून असा रस्ता आहे, तर आपल्याला उतरून उतरून जायचं आहे. आणि बरेचसे होमस्टे पण आहेत तिथे, तर तुम्ही इथे स्टेला पण येऊ शकता, अप टू you. तो सुरुवातीला गावातला रस्ता थोडा कन्फ्युजिंग आहे, पण नंतर काय एकच रस्ता आहे, त्यामुळे क्लिअर होत जातं. तर त्यांना काय वाटणार नाही, फक्त चढतानाच जी काय दमछाक होते ती चढणाऱ्यांनाच माहिती आहे, कारण पुढे पुढे स्टेप्स एकदम स्टीप होतात. हे बघा, सगळे रस्त्यामध्ये असे तुम्हाला भेटत राहतात. पुढे पण एक ग्रुप गेलेला आहे, त्याच्यामुळे रस्ता शोधणं तसं डिफिकल्ट नाही आहे, ॲटलिस्ट डबल डेकर ब्रिजपर्यंत. सो बघा ना, पायऱ्या असं ना अशा ना एकदम स्टीप आहेत, म्हणजे उतरताना हे बरं वाटतं, पण नंतर चढताना या स्टीप पायऱ्यावरून थकायला होणार आहे. बघा, असं एकदम उडत चढत जायचं आहे, त्याच्यामुळे मग वेळ लागतो, त्यामुळे उतरताना एवढं काय वाटत नाही. आणि मध्ये मध्ये असे जॉईंट आहेत ते तुम्हाला खायला वगैरे मिळतं. सो पुढे जाऊन आपल्याला मॅगी वगैरे पण मिळणारच आहे आणि खायला, तर आपण खाली जाऊनच खाऊ, कारण उतरून जायला वेळ लागणार नाही तसा. मला असं वाटतं एक बघू, अर्धा पाऊण तासात तरी उतरून जाऊ आपण. असे स्पॉट आहेत, छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला मिळून जातात, ज्यूस वगैरे, पाणी वगैरे. आणि मागे आमच्या बराच मोठा ग्रुप आहे, फुल गडबड करत येतोय तो. सो बघा, जसं खाली उतरतो तसं तशी आयडिया येते. माउंटन्स बघा फक्त, आणि असा फुल मोठा क्लाइंब आहे, डिसेंट आहे असं म्हणू शकतो. तर उतरत चाललो आता. बघा ना, आता तुम्हाला अंदाज येईल की किती स्टिपनेस आहे चढताना. असं पूर्णचे पूर्ण उतार आहे. उतरूया. पूर्ण बघा, एकदम छोटे छोटे स्टेप्स आहेत, त्याच्यामुळे पाय सांभाळून टाकावे लागतात. आणि असं सगळं उतारच आहे. <laughs> उतरताना चढताना किती वाट लागणार आहे याची आयडिया आहे त्याच्यातून. पण बाकी म्हणाल तर पूर्ण असा जंगलातूनच आपला प्रवास आहे. बघा, मोठमोठी अशी बांबूची झाडं आहेत इकडे, किंवा मोठमोठी झाडं पण आहेत. आणि हे बघा, असं की बांबूचा पालापाचोळा असा पडलेला आहे. हे पण नवे बांबू शूट्स आहेत. तर इथे मोठ्या प्रमाणात तुम्हाला बांबू दिसणार. हा बघा बांबू, मेघालय म्हणा किंवा नॉर्थ ईस्ट म्हणा, त्या गोष्टी आल्या. आणि आता हा मुलगा बघा कसा हसत हसत डुलत डुलत येतोय, त्याला काय नाही त्याचं. <laughs> सो बघा, बरंच नंतर आम्ही खाली आलो आहे, तरीसुद्धा डिसेंट बघा तुम्ही फक्त. <laughs> तसंच खाली उतरत चाललेत आणि ते म्हातारे आहेत अं, दादा, तर त्यांचं पण डिस्कशन चाललं त्या ताईंबरोबर. त्याने के जीला वगैरे गेलेलं, ते वेगवेगळ्या ट्रेकच्या गप्पा मारतायत ते. हा बघा, हा असा क्लाइंब आहे जो आपल्याला येताना करायचा आहे. थोडा छोटासा ब्रेक घेतला. सो इथे छान बसायला वगैरे आहे आणि हे बघा, अशी छान डोंगर. तो खाली तुम्ही बघू शकता, आपल्याला तिथे कुठेतरी जायचं आहे. आणि दादा बघा, मस्त काहीतरी पान वगैरे घेऊन आले. हीच ती खायची पानं आहेत जी जॉन खातो वाटतं. <laughs> हां, तीच आहेत पानं.
हो.
ओके, सो इथे मेल फिमेल सगळेजण ही पानं खातात. आणि बघा खाली टोक बघा. सो तीच कुठेतरी व्हॅली आहे डोंगरी अँट आणि तिकडेच डबल डेकर ब्रिज आहे. सो पाणी आहे. येस, आता मला एक मोठा ग्रुप भेटला आहे, तर त्यांच्याबरोबरच आमचा प्रवास चालू आहे. आता आम्ही थोडामध्ये एक सुका मेवा ब्रेक घेतलेला आहे, म्हणजे ड्रायफ्रुट्स आणलेत, ते खाल्ले, जॅकेट्स वगैरे आत टाकले, कारण आता चांगलंच गरम व्हायला लागलं.
हम्म. <laughs> हो.
हां. सो जॅकेट आतमध्ये टाकून दिले बॅगेमध्ये, कारण जेवढं तुम्ही चालाल तेवढं तुमच्या बॉडीमध्ये हीट जनरेट होते आणि मग तुम्हाला थंडी वाजेन अशी होते. थंडी आहे आता पण, पण आता घाम यायला लागला आहे. सो चेंज देऊया आपण आता खालती. आणि अथक प्रयत्नानंतर मला असं वाटतं आपण अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेलो आहे, कारण इथे तुम्ही बघू शकता three minutes only, longest single decker bridge. आणि अंकल पण आहे तिथे, हे बघा. सो हा आता आपल्याला दिसणारच आहे लॉंगेस्ट सिंगल डेकर ब्रिज आणि त्यानंतर मग डबल डेकर ब्रिज येणार. Three minutes only. So या, हो, आता मी घेतला तो एक लिंबू सरबत ब्रेक आणि मी जरा एक बॉइल्ड एग पण घेतो मस्तपैकी खायला, म्हणजे जरा पोटामध्ये पण गरमी येईल. थोडंसं बॉइल्ड एग खाल्लं आहे आणि आता नंतर मग आता मस्तपैकी लिंबू सरबत प्यालो आहे. परत एकदा अंगात जोश आलाय. आपण चाललो ते सिंगल डेकर ब्रिजकडे. थ्री मिनिट्स हवेच आहे, थोडं साईडला जावं लागतं आणि त्यानंतर मग आपण परत एकदा जाणार ते डबल डेकर ब्रिजला मागे येऊन. ओके, सो या सिंगल डेकर ब्रिजला जाऊया. थोडं थोडं तुम्हाला कोकणासारखंच फील येत असेल. बघा ना, सुपारीची झाडं आहेत सगळी. हे बघा, सगळी सुपारीची झाडं आणि त्याच्याशिवाय इकडे पपनस आणि इकडे आंबा पण आहे. मेघालय तुम्हाला वाटत नाही की आपण दुसरीकडे कुठेतरी आलो आहे, कारण बघा कोकणामध्ये पण असे ट्रेक क्रिएट केले पाहिजे, म्हणजे ते अट्रॅक्शन्स होते पुढे मध्ये व्हॅलीमध्ये उतरून जायला वगैरे. सिंगल डेकर ब्रिज आणि आणि मध्ये मध्ये तुम्हाला असे साईन पण मिळतं बघा, way to double decker bridge तिकडे, सिंगल डेकर ब्रिज इकडे आहे. सो लॉंग रूट ब्रिज, ही एंट्री बंद आहे, त्याला पुढून जायचं आहे. जंगल बघा किती घनदाट आहे असं. आणि आता बघा थोडा क्लाइंब आहे, एक छोटे छोटे वॉटरफॉल सारखं आहे. पावसाळ्यात बरोबर पाणी असेल ते. सो या, सो कुठेतरी झलक देतोय आपल्याला, असं चढून जायचं आहे येताना. आणि तो बघा सिंगल रूट ब्रिजचं दर्शन झालेलं आहे तिकडे, तर तो पॉईंट आहे फोटो काढायला. या.
सो बघा, असं काहीच आहे सिंगल डे आणि हलतोय तो. माणसं बघा कशी सांभाळून सांभाळून चालतात. तर त्याच्यावरूनच आपल्याला जायचं आहे. मला असं वाटतं एका एकाला जायला अलाउड करतील. मजा येणार आहे, ॲडव्हेंचर. सो बघा, सिंगल डेकर रूट ब्रिजवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, असं चढायचं आहे आणि इकडून चांगला व्ह्यू दिसतोय. तुम्हाला बेटर आयडिया येईल. हा बघा. सो बघा, मला असं वाटतं एक जायचा रस्ता हा आहे आणि तो यायचा रस्ता आहे, पण तो तो एकदमच नॅरो आहे आणि खालूनही वाहणारी नदी. सो नदी क्रॉस करण्यासाठी कोकणात कसा साकव घालतात, हा मेघालयातला साकव आहे आणि याच्यावरून जायचं आहे. सो आता पहिल्यांदा प्रेरणा चालली आहे, कारण ब्रिजवरती एका वेळी एकच जण अलाउड आहे. तर प्रेरणा पहिल्यांदा पलीकडे जाईल आणि त्यानंतर ती मला शूट करेल आणि मी नंतर तिला शूट करतो. चल. सो प्रेरणाने स्टार्ट केलं तिची journey. Best of luck. So adventure, <laughs> मेघालयातल्या साकवावरून प्रवास. सो बघा, प्रेरणाने आता अर्धा रस्ता क्रॉस केला आहे आणि अं, सांभाळून सांभाळून ती चाललेली आहे, कारण खालती तुम्ही व्हॅली बघू शकता. असं इकडे पाणी आणि मोठमोठी दगड आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यावरून चालणं तर रिस्की आहेच. खाली पडलं तर लागू शकतं चांगलंच. आणि कधी कधी आपण हा नेहमीच विचार करतो, काय सुखाचं आयुष्य आहे मुंबई, कर्जत, मालवण, मिठबाव यातला, तर ते सोडून असे ॲडव्हेंचर करायचे की नाही? काय वाटतं तुम्हाला, योग्य आहे का असं ॲडव्हेंचर करणं? पण life is either a daring adventure or challenge or it's nothing, असं कोणीतरी म्हटलं आहे. कोणी ते आठवत नाही मला आता. पण यस, प्रेरणानं तिचं ॲडव्हेंचर कंप्लीट केलेलं आहे. तर ती आता एका साईडने आलेली आहे पलीकडे. आता माझी टर्न आहे, तर आता मी जायला सुरुवात करतो. तर या, चला. It's my turn आणि आता आपण चालायला सुरुवात करूया. लिव्हिंग रूट ब्रिजचा एक्सपिरियन्स हा, मला एक हाईटची भीती आहे. सो बघा, चला आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया सिंगल डेकर ब्रिजवरून. ओके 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 या ज्या आहेत नाही बघा, या हलतात ॲक्च्युली अशा अशा, त्याच्यामुळे ती भीती वाटते. हा एक टास्क आहे, एका हातात कॅमेरा आणि त्यानंतर मग असं चालत जायचं. आणि अरे रे, ब्रिज हलतोय रे बाबा. बॅलन्स आउट करत चालावं लागणार आहे बरोबर. हा, ते दाखवतात ना असं, तो ब्रिज आडवा होतो, तशी काहीशी भीती वाटते. आणि बांबू जरा ना एकदम नाजूक आहेत. आणि बघा, हा असा काहीसा व्ह्यू आहे. असे मोठमोठे दगड आहेत आणि या दगडावरून आपल्याला जायचं आहे. सो या, आता जरा मोठा बांबू दिला त्याने, त्यामुळे बरं वाटायला लागलं. त्याच्यामुळे आता या पटकन आता पलीकडे जाऊया.
कळलं की मी वाकून वाकून का जाते.
<laughs> येस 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 फायनली पोचलेलो आहे. येस. सो तिकडे पण एक ब्रिज आहे, तर तिकडे जाऊया आता. हे बघा, इथे अजून एक ब्रिज आहे. तर अं, हा तर एकदमच नॅरो आहे, तर हा तर फक्त फोटो काढण्यासाठीच यूज होऊ शकतो. <laughs> या, वरती चढूया आणि बघूया. दिस वन. सो आता हे जरा ट्रिकी आहे, मला कॅमेरा ऑफ करावा लागेल कारण चढायचं आहे. हा पण ब्रिज होता, पण त्याला डाव्या हाताला काय सपोर्ट होत नाही, उजव्या हाताला पकडून पकडून तुम्हाला जावं लागेल. पण मला वाटत नाही इथून रिटर्न जाता येईल. स्टेप्स तर आहेत तिकडे, तर परत जाताना तिकडूनच जावं लागणार आहे. पण बघा, असं मस्तपैकी वाहतं पाणी. आणि काय प्रेरणावरती चढून येणार?
अरे बापरे.
मध्ये काहीच नाहीये.
बघ, ट्राय कर. आणि आलेली आहे प्रेरणावरती ऑलमोस्ट. आता ॲक्च्युली सीन काय झालं, पाय आमचे झाले जड, ते उतरून उतरून तर ते वाकत नाहीत प्रॉपरली, त्याच्यामुळे इश्यू होत आहेत.
<laughs> हो, खरंय.
आणि हा बघा, हा असा ब्रिज आहे. सो असं काहीसं एन्व्हायरमेंट आहे.
हो, पण इथून क्रॉस नाही करता येणार.
नाही, क्रॉस नाही करता येणार तो, म्हणून त्याने बंद करून ठेवला आहे.
हे कसे
तोच तिथे ठेवला आहे त्याने. हा एकदम नॅरो आहे ना आणि इकडे लेफ्टला काय पकडायलाच नाही.
खूप नॅरो आहे आणि पकडायला पण नाही.
सो आता परतीचा प्रवास सुरू झाला आहे. चालली आहे प्रेरणा, त्यानंतर मग आपण जाऊया आणि मग डबल डेकर ब्रिजकडे आपला प्रवास सुरू होईल. तो मेघालयामध्ये पण सध्या बघा सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू. जसं मी तुम्हाला म्हटलं, होमस्टे बनवले जातात. हे पण बघा, नवीनच घर आहे आणि फ्रेश लोकल लेमन ज्यूस मिळतो. आम्ही आता प्यालो, ऑसमच होता. हां, कुठे?
हे
अरे हा, अरे हे तर पेरूचं झाड आहे. कोकणामध्ये जी जी झाडं होतात ते सगळी होतात इकडे. बघा, असे लाकडाच्या मुळ्या बांधून ठेवलेल्या आहेत आणि जिथे जावं तिथे सुपारी, कारण ह्यांचा पण स्टेपल फूड आहे सुपारी आणि पान. जसं पूर्वीच्याकडे आपल्याकडे घरामध्ये पान, हडकित्ता, सुपारी, चुना सगळं सजवून ठेवलेलं असायचं, ह्यांच्याकडे आज पण तशी पद्धत आहे. कोकणामध्ये तसं पान खाण्याचं प्रमाण तर दिवसेंदिवस कमी झालं आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं, कोकणासारखंच आहे, फणस पण आहे बघा आता इकडे. आणि तिथे कागदी लिंबू पण लावलेलं आहे त्यांनी आणि सुपारी. आणि वरती ना कोळ्याने जाळं बघा काय खतरनाक विणलं आहे. बघा, ट्रॅडिशनल हाऊस एकदम असं बसले. चला, आपल्याला बरंच अंतर जायचं आहे. सो मेघालयातले माणसं म्हटली ना की ते एकदम म्युझिक लवर आहेत. ओके, त्याने पण इकडे म्युझिक लावून ठेवलं आहे. हे पण आलेले, तर त्याने पण बघा मस्तपैकी स्पीकर बिकर चढत घेऊन चालले आहेत असं गाणी म्हणत म्हणत.
स्पीकर चढत घेऊन जातात बाबा.
ओके, आणि यांच्या गाडीमध्ये पण ना भरपूर मोठे स्पीकर असतात.
आवाज छान होता तुमचा.
आणि बघा ना, हा आता ब्रिज होता पूर्वी, तर मला जेवढं आठवतं तेवढं मी याच्यावरून चालत गेलो, पण आता हा बंद केला आहे त्याने. ओके, तर आता खालून जायचा रस्ता केला त्याने. तिकडून पाणी कमी आहे, तर पाणी कमी असल्यामुळे त्याच्यावरून चालत जायचं आणि मग पलीकडे जायचं. असं वाटतं आता आपण एक सत्तर टक्के अंतर आपण आता कापलं आहे टुवर्ड्स डबल डेकर ब्रिजपर्यंत, असं मी म्हणतो आहे तुम्हाला. पुढचं अजून रेनबोचं आणि ब्लू लगून म्हणून एक ठिकाण आहे, तर त्याचं अजून माहिती नाही, पण आधी डबल डेकर ब्रिजपर्यंत जरा पोचूया. काय वाटतं प्रेरणा, वाटतं का पुढे जाऊ शकू की डबल डेकर ब्रिज?
बघूया.
आधी पोचूया डबल डेकरला या. तर चला, आता खाली उतरून जावं लागेल. बघा, आता आपण आलो तर नदीजवळ आणि पाणी बघा किती ट्रान्सपरंट स्वच्छ आहे एकदम. आणि मला ॲक्च्युली फिश टँकसाठी दगड हवे होते. प्रेरणा, काय
बापरे, हे एवढे दगड वर घेऊन चढायचे नको.
<laughs> ना, अशी दगड मस्त वाटतील ना फिश टँकमध्ये टाकायला, एकदम आयडियल आहेत. सो जेव्हा पावसाळा असेल तेव्हा धो धो करून नदी वाहत असेल, तेव्हा तर हा ब्रिज दुरुस्त करावाच लागेल, पर्याय नाही. तर आता आपल्याला दगड दगडावरून जायचं आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं, पाणी बघा काय ट्रान्सपरंट आहे एकदम. आणि ते दगड बघा ना पाण्यामधले, काय भारी वाटतात ना. सो बघा आता मस्तपैकी असा नदी आणि नदीच्या पाण्यामध्ये असा मोठा दगड आणि बघा काय ट्रान्सपरंट पाणी आहे, बघू शकता तुम्ही.
तर त्याच्यामध्ये आम्ही मस्त बसलो तसे आणि जसं रिलॅक्स करतोय. कारण काय एक चांगली गोष्ट काय आहे की आपल्याकडे ड्रायव्हर आहे. <laughs> सो नंतर जाताना काळोख झाला तरी काय हरकत नाही, कारण आपल्याला नुसतं बसून जायचं आहे. ओके, होमस्टे पण आपला फिक्स आहे, तिकडेच जाणार आहोत. त्यामुळे रिलॅक्स मोडमध्ये होतो. आणि आता जसं म्हटलं जसं मला वाटतं सेवन्टी पर्सेंट आम्ही अंतर कापलेलं आहे, तर आता डबल डेकर ब्रिजपर्यंत तर पोहोचूनच जाऊ.
हम्म.
आणि, अं, पाणी बघा ना काय चकाकतंय तिथे, बघा थोडं थोडं पडतंय असं, इकडून पण पडतंय. सो भारीच ना असं चकाकणारं पाणी. सो एक छोटासा सुंदरसा ब्रेक घेतला इथे आम्ही या पाण्याच्या आवाजात, भारी वाटलं. आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. हां हां
पिवळं जांभळं असं.
फुलपाखरू होतं तिकडे. आणि हे बघा सुपारीचं झाड टाकून ठेवलं आहे, त्याच्यावरून आपण आता पलीकडे चाललो आहे. इथे डॉगी आहे, डॉगी. आता जर आपल्याला क्लाइंब करायचं, क्लाइंब वाट लागणार आहे, सुरुवात होणार आहे वाट लागायला. चला. आणि आता थोडासाच क्लाइंब होता आणि चांगला दम लागला. <laughs> आणि आता हे सगळं वरती चढून जायचं आहे. तर आम्हाला वाटत नाही रेनबो आणि ब्लू लगून म्हणून आहे एक लेक आहे, तर तिथपर्यंत पोचू आम्ही.
गुगलमध्ये बघू.
यस यस तिकडे गेल्यावरती क्ला डिसाईड करू. पण डबल डेकर ब्रिजपर्यंत अजून अर्धा तास आहे म्हणाले. तर अं, चला.
तिकडे छोटं छोटंच आहे.
हो, पण जिथं थांबलो आहे ना ती जागा तर बघा ना, अशी मोठमोठी झाडं आहेत एकदम अशी, काय भारी वातावरण आहे बघा, छान सावली पडली आहे आणि फुल जंगल जंगल. स्टेप्स आहेत, पहिली गोष्ट एक चांगलं आहे. तसं चालत चालत जाऊया पटापट. सो बघा आता परत एकदा आम्ही डिसेंड करतोय स्टेप्स. थोडं क्लाइंब केलं आणि चांगला दम लागलेला, पण डिसेंड करताना आता बरं वाटतंय. आणि आता एक ब्रिज येतोय नदी क्रॉस करायला, पण हा डबल डेकर ब्रिज नाही आहे, हा प्रॉपर स्टीलचा ब्रिज आहे. तर तिकडेच चाललो आहे आपण आता. आणि ढोपरांना आत्तापासून दुखायला लागली उतरून उतरून, म्हणजे जे पुढचं टोक असतं ना तेवढंच फक्त. सो बघा, आणि समोर तो ब्रिज आला, तो चालत जायचा आपल्याला, पण परत एकदा जरा खाली उतरून वरती चढावं लागेल. आणि बघा जो ब्रिज म्हणत होतो तो आलेला आहे आता, त्याच्यावरून आपल्याला त्या पलीकडे जायचं आहे चालत चालत. प्रॉपर ब्रिज आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही, फक्त हा हलतो जरा. आणि खाली डेप्थ बघू शकता तुम्ही एवढी आहे, बऱ्याच हाईटवरती आहोत आपण. आणि खाली ना एक मंदिर आहे ॲक्च्युली, त्यांनी सांगितलं आहे की ट्रेकर्सने खालच्या पाण्यात जाऊ नये किंवा इकडच्या जंगलामध्ये जी कोणतरी एक वास्तू असेल नाही तर देव असतील, त्याच्यामुळे खाली अलाउड नाही आहे. पण ब्रिज हलतो आहे. आणि बघा असा डोंगर, वाहत येणारी नदी आणि एक छान वॉटरफॉल आहे खालती. प्रेरणा पण येते. हो बघा, प्रेरणाला जरा पुढे पाठवलं, सांभाळून सांभाळून चाललो. आणि खाली वॉटरफॉल बघा ना, ही हाईट बघा, ही हाईट बघा तुम्ही, असं पाणी चाललं आहे. सो प्रेरणा गेली आता बऱ्यापैकी पुढे, आपण जातो.
असं नेहमी ते मूवीसारखं वाटत राहतं जिथे आपण पाय ठेवतोय. सगळ्या जुन्या हॉलिवूड मूवीजमध्ये असा शॉट असायचा, कोण ना कोणतरी पाठलाग करताय, पुढे येणार, मग कोणातरी पाय अडकणार किंवा ब्रिज तिकडून निसटणार. <laughs> प्रेरणा पोचली आहे सक्सेस. येताना पण आपल्याला याच ब्रिजने यायचं. सो आता जवळ आलं आहे. सर बघा कसं तो ब्रिज बघा, असे ऑन the way छोटे छोटे ब्रिज पण लागत राहतात. सो पाणी जाण्याच्या बाजूलाच त्यांनी झाडं लावलेली आहेत आणि त्या झाडांपासून हे लिव्हिंग रूट ब्रिज बनवलेले आहेत. कसे बनवले असतील ना, तर विचार करा, एकदम युनिक वे आहे ना. आणि आता परत थोडा क्लाइंब आहे आणि फायनली आपण पोचलो आहे ते आपल्या डबल डेकर ब्रिजला. आणि ते लिहिलेलं आहे बघा, Rainbow Falls one hour from here आणि स्विमिंग पूल लगून तर थर्टी मिनिट्स फ्रॉम here. तर बघूया जायचं की नाही ते, कॉल घेऊया आणि डबल डेकर ब्रिज बघूया. So welcome to Double Decker Bridge. तुम्हाला बोललेलो इथे खाली पाणी असतं, पाणी आहे आणि डबल डेकरचा आनंद घ्यायला आपल्याला पलीकडे जावं लागेल. हा डबल डेकर ब्रिज आहे आणि इथे खाली सिंगल डेकर ब्रिज आहे. इकडे जाऊया. सो बघा, हा इकडे खाली एक आहे आणि वरती एक आहे, म्हणून डबल डेकर ब्रिज. आता जरा तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. हो, आणि पाणी बघा काय मस्त आहे, क्लिअरली बघू शकता. डबल डेकर ब्रिज फायनली पोचलेलो आहे. वाटतो तो पोचणार नाही पोचणार, तर जरा इथे थांबूया आणि मस्त आराम करूया. आणि या लेकमध्ये मासे बघा किती आहेत, दिसतात का तुम्हाला मासे? बघा इकडे बघत असाल तर किती क्लिअर दिसतात तुम्हाला. आणि असं छान पाणी पडलंय. तो आता जरा पोचलो आहे, तर आपण जरा शांतपणे बसू आणि त्यानंतर मग आपण आपली फोटोग्राफी चालू करू.
बसूया.
हो, साडेसातला आम्ही सुरुवात केली आणि आता दहा वाजता पोचलेलो आहोत. त्याच्यामुळे आम्हाला अडीच तास लागले. कन्सिडरिंग आमचं व्लॉगिंग, फोटोग्राफी, त्यासाठी तुम्ही अर्धा तास पकडा आरामात. तर दोन तासात तुम्ही पोचता म्हणजे डबल डेकर ब्रिजला येताना. आता हे चढताना चार तास लागणार आहेत, नो डाऊट. ते आपण बघा, मस्त पाणी, वॉटरफॉल, भारी वातावरण आहे. सो बघा, आणि आता आपण जाऊया ते सिंगल रूट ब्रिजवरती. प्रेरणा तिकडे, प्रेरणा फोटो काढेल माझा. आपण आता जाऊया वरती सिंगल रूट ब्रिजवरती. तर हे ब्रिज चांगले मजबूत आहेत, त्यामुळे टेन्शन नाही. सो सिंगल रूट ब्रिज, पाणी. आता जाऊया ते वरती फर्स्ट फ्लोअरवरून आता डायरेक्ट सेकंड फ्लोअरवरती. आणि हे पण सगळे महाराष्ट्रामधूनच आहे. कुठून आहात तुम्ही? कल्याण ना? कल्याण. कल्याण. आणि आता आलेलो आहोत आपण वरती. हां ठीक आहे, जेवढा येईल तेवढा काढ. सो बघा इथून कसा व्ह्यू दिसतो बघा. सो हा रस्ता जातो तो रेनबो वॉटरफॉलला किंवा ब्ल्यू लगून. बघा असं चालून येतात. आणि असे काही असे झाडं आहेत हे बघा, तो डोंगर. तो अजून आम्ही कॉल घेतोय रेनबोला जायचं की नाही जायचं, की डबल डेकरवरून परत जायचं. आणि इकडे बघा, हे जरा बऱ्याच जण फोटोग्राफी करतात तिकडून डबल डेकर ब्रिज, तिथून पण आपण जाऊन काढू फोटो. सो बघा मासे, बघा मासे.
शांत आहेत आणि इथेच आहेत ते. मला वाटतं इकडे येणारे सगळे त्यांना खायला घालतात, त्याच्यामुळे त्यांना सवय झाली, त्यामुळे ते इथे थांबतात. सो आता असं डिसाईड झालं आहे की आपण जातोय रेनबो फॉलला, कारण आता वाजले दहा वीस. ओके, सो बाराच्या आतमध्ये रेनबो फॉलला पोचणं आवश्यक असतं, कारण मग तुम्हाला रेनबो दिसू शकतो.
हो. तर रेनबो दिसतो.
ओके, सो ठीक आहे. ॲक्च्युली आम्हाला वरती जाईपर्यंत उशीर होणार आहे, कारण चार साडेचारला काळोख होतो. कारण आम्हाला असं वाटतं जर आम्हाला उतरायला जर अडीच तास म्हणजे दोन तास लागले, कारण आम्हाला ते सिंगल रूट बीचला पण आम्ही मध्ये गेलो, तर चढताना आम्हाला चार तास तर लागणारच आहेत. ओके, तर आता हे एक तास झालं, एक तास यायला म्हणजे बाय ट्वेल्व थर्टी आपण इथे आलो पाहिजे. तर नंतर मग चार तास मग पुढे म्हणजे साडेचारपर्यंत पोहोचू आणि साडेचारला काळोख व्हायला सुरुवात आहे. सो आता पटापट निघायला पाहिजे, जास्त टाइमपास करून चालणार नाही. तर चला निघूया.